हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात अगोदर होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज होळी स्पेशल मी पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवते आमच्या गावाकडची पद्धत, तर ते तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि आभीला पण आज सुट्टी आहे, आभी घरीच आहे, तर होळीची सगळ्यांना त्याला पण सुट्टी आहे. तर प्रत्येकाची गावाकडची पद्धत वेगवेगळी राहते आणि तशीच आमच्या गावाकडची पद्धत कशी आहे तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पोळ्याचा स्वयंपाक करत आहे, तर त्याच्यासाठी मी डाळ घेत आहे दोन चमचे. तर स्वयंपाक तिघांपुरताच करायचा आहे, त्यामुळं मी मोजून तर नाही, तर मोजून ही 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 अर्धी दीड वाटी असं पुरण घेत आहे, तर बघू शकता. तर एवढी एक दीड वाटी मी पुरण घेत आहे, कारण की खाणारे तिघच जण आहे घरात, तर त्यामुळे आणि जास्त गोड कोण खात पण नाही, यांनाच आवडतं. तर चला मग एवढी एकच दीड वाटी घेत आहे. तर
Twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four.
तर सगळ्यात अगोदर कुकर ठेवून घेतलं डाळ शिजवण्यासाठी.
Twenty-one, twenty.
तर कसं आहे माहिती आहे का की म्हणजे व्हिडिओ काढत शूट करत करत स्वयंपाक करायचा म्हटलं की खूप असं हे होऊन जातं. तर त्यामुळं मग मी डायरेक्ट तुम्हाला स्वयंपाकच रेसिपी दाखवते, कारण की एकदा कॅमेरा असं लावला की पुन्हा काढायचं ते हे होत नाही, तर त्यामुळं. तर चला, तर इथं मी घेतलेली आहेत बघा, डाळ घेतलेली आहेत, दीड वाटी डाळ घेतलेली आहेत, कारण की एवढी दीड दीड वाटी डाळ खूप होत असते, तर त्यामुळे इथं दीड वाटी डाळ घेतलेली आहे. तर अगोदर मी याला शिजवून घेते. तर इथं बघा मस्त आपली पुरण पुरणाची डाळ इथं शिजून तयार आहे आणि एकदम तीन शिट्ट्यामध्येच ही शिज शिजलेले आहेत, एकदम परफेक्ट शिजलेले आहेत, एकदम हाताने हे करून असे एकदम शिजलेले आहेत. त्यानंतर मी इथं तळून घेतलेला होता आमटीचा मसाला आणि इथं भिजत घातलं होतं भजीचं पीठ भजे बनवायसाठी. तर इथं पीठ भिजत घातलं होतं अगोदरच मी, आणि इथं डाळ मग मी काढून घेतली चाळणीमध्ये आणि एका साईडनं लावला होता भात. तर आमटी म्हटलं की भात तर पाहिजेनच, तर त्यासाठी लावला होता इथं भात एका साईडला. आणि मग मग सगळ्यात अगोदर मी सा आमटीचा मसाला बारीक करून घेते. सगळ्यात पहिले आमटीच बनवून घेते मी. तर पुरण झाल्याच्यानंतर मग इथं मी मिक्सरला बारीक करून घेतलं होतं. तर बऱ्याचदा काय होतं, छोटं भांडं नाही आहे माझ्याकडं, त्यामुळे मोठ्या भांड्यामध्ये खूप वेळ लागतो. मग इथं मी मोठ्या भांड्यामध्येच करून घेतलं आणि मग कढई बनवून कढई गरम करून त्यात दोन चमचे तेल टाकून जिरं मोहरीची फोडणी देऊन मग लाल तिखट टाकलं थोडंसं आणि अशा पद्धतीनं मग मी आमटी बनवलेली. कारण की आमच्या गावाकडं अशी काळ्या मसाल्याची आमटी बनवत असतात, तर त्यामुळं मग कांदा भाजून अशी आमटी बनवतात काळ्या मसाल्याची. तर एकदम प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावी वेगवेगळी पद्धत असते. आता तुमच्याकडं कशी बनवता हे काय माहिती नाही, पण आमच्या गावाकडं असंच बनवतात. त्यानंतर मी डाळीचं पाणी काढून घेतलेलं होतं, तर ते पाणी ते पाणीच टाकलं मी आणि तेवढ्या पाण्यातच बनवलं, कारण की जास्त कोण खात नाही. आणि त्यानंतर वरून एक चमचा टाकली डाळ शिजलेली, जेणेकरून त्याला चव येते छान. मग टाकलेली आणि मस्त इथं मग फोडणी द्यायला टाकले होते मी. तर तोपर्यंत म्हटलं पीठ भिजून घ्यावं, तर मग इथं चाललेलं पीठ भिजून घ्यायचं. तर मग नेहमी नेहमीप्रमाणे असंच एक हाताने फोन पकडायचा, एका हाताने काम करायचे, व्हिडिओ शूट करायचा. तर फायनली इथं पीठ भिजून झालं होतं आणि पीठ भिजून दहा मिनटं भिजत ठेवायचं. तर भिजूपर्यंत एक इकडं आमटी पण आपली तयार झाली होती आणि भात पण तयार झाला होता. तर म्हटलं <coughs> पीठ भिजूपर्यंत इथं पुरण बारीक करून घ्यावं. तर मग मी इथं चाळणीमधून पीठ पुरण बारीक करून घेतलं आणि बघू शकता तुम्ही किती छान एकदम बारीक झालेलं पुरण आपल्याला पाहिजे तसं. तर त्यात मी गूळ टाकलेला नव्हता, तर गूळ पण इथे मी किसून घेतला होता. तर त्यात मग मी नंतर मी गूळ टाकून घेतला. मग गॅस पेटवला आणि गॅसवर कढई ठेवली आणि त्यात वरून गूळ टाकला आणि मग त्याला मी हलवून घेतलं. तर गावाकडं बनवतात, पाट्यावर वाटतात पुरण, पण शहरामध्ये सिटीमध्ये अशाच पद्धतीनं करतात. तर अगोदर मला येतच नव्हतं, पण नंतर मग मला आता परफेक्ट जमतं आहे आणि खूप छान असं खूप छान पद्धतीनं आणि एकदम मस्तपैकी जमतं आहे. आणि स्टार्टिंगला थोडंसं प्रॉब्लेम व्हायचे, जमतच नव्हतं, कधी पातळ व्हायचं, कधी खूपच घट्ट व्हायचं, कधी जळून जायचं. तर आता तसं काहीच होत नाही, आता एकदम परफेक्ट पुरण माझं बनवून तयार होतं. आणि सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण की खाली लागण्याची शक्यता असते, गा जाळ चालू असता गॅस, त्यामुळं मग सारखं हलवत हलवत राहायचं आहे. स्टार्टिंगला ते पा पातळ होतं, पण नंतर ते जसं जसं आपण हलवत चालतो तसं तसं ते घट्ट होत चालतं. तर बघू शकता तुम्ही इथं माझं पुरण पण पातळ, आता तुम्हाला दिसत असेल इथं पातळ झालेलं, पण ते नंतर घट्ट होत चालतं. आणि एकदम अशा पद्धतीनं केलं तर एकदम छान असं तयार होतं. तर इथं मला वाटतं होतं गूळ कमी पडन, मग मी इथं दोन चमचे पुन्हा साखर घालून घेतली.
कारण की गूळ जास्त नव्हता, त्यामुळे गोड जास्त नसले की त्यामुळं खूप जास्त गोड असलं की खात नाही, त्यामुळे मग मी इथं कमीच घातला होता. त्यानंतर वेलची पावडर घालून घेतली मी. वेलची पावडरने पण टेस्ट छान येत असते. मग वेलची पावडर घालून पण याला मी पुन्हा सारखं हलवून घेतलं दहा मिनटं. आणि दहा मिनटं हलल्याच्या नंतर इथं तुम्ही बघू शकता घट्ट होत चाललेलं आहे पुरण माझं आणि मस्तपैकी असं घट्ट होत चाललेलं आहे. आणि इथं दिसत असेल तुम्हाला की घट्ट झालं आहेत म्हणून. आणि अशा पद्धतीने केलं तर खूप छान असं बनतंय. आणि इथं पूर्ण घट्ट झालेलं होतं दहा मिनटाच्या नंतर, दहा दहा ते पंधरा मिनटं मग एकदम घट्ट झालं असं होतं. आणि म्हणतात ना पुरण असं वरती परफेक्ट झालं की चमचा उभा करायचा, मग त्यामुळे मग मी ते थंड व्हायला ठेवलं. आणि मग मी इथं खीर बनवून घेत होते, तर त्यासाठी अगोदर मी दोन चमचा तूप घालून घेतलं, तूप किंवा तेल घालू शकता तुम्ही. आणि दोन चमचे रवा मी त्यातच भाजून घेतला. तर इथं मी बनवत होते खीर, कारण की मी आम्ही पुरणपोळीसोबत खीरच खात असतो, मग मी इथं बनवत होते खीर. तर खीर बनवत होते आणि त्यामुळे मग मी इथं दोन चमचे रवा भाजून घेतला. तर तुम्ही तांदळाची करत असाल पण आम्ही इथं रव्याचीच बनवतो, शक्यतो काही लोकं तांदळाचीच करतात. त्यानंतर मी याच्यामध्ये वेलची टाकली, खोबरं किसलेलं टाकलं आणि स साधारण दीड वाटी मी याच्यात दूध घातलं आणि एक वाटी पाणी घातलेलं आहे. आणि मग इथं मस्तपैकी अशी खीर तयार आहे. तर एकदम साधे स सिंपल पद्धतीने मी इथं खीर बनवत असते, जास्त काही घालत नाही आणि एकदम साधे सिंपल पद्धतीने अशी खीर इथं तयार झालेली होती. आणि नंतर चा साखर लागन तुम्हाला तेवढी गोड कमी जास्त तुम्ही टाकून घ्यायची. तर इथं मग मी टाकली चार चमचे साखर त्यात. आणि मग हिला उकळी आली, उकळी आल्याच्यानंतर जे रवा भाजून ठेवलेला होता तो रवा घालून घेतला आहे त्यात. आणि रव्याने मग घट्ट होती खीर, तर मग खीर झाली होती तयार. आणि इकडं पण पीठ बघा आपलं पुरण थंड झाल्याच्यानंतर एकदम परफेक्ट झालेलं होतं, आपल्याला पोळीला पाहिजे तसंच झालेलं होतं एकदम आणि एकदम छान झालेलं होतं. अशा पद्धतीने जर आपण पुरण बनवलं तर आपली पोळी अजिबात तुटत नाही किंवा हे होत नाही. आणि मग इथं खीर पण तयार झाली होती. तर म्हटलं चला आता पहिले पोळ्या बनवून घ्यावा. तर मग इथं चाललेलं माझं पोळ्या बनवायचं. तर आपल्याला पूर्ण साईडनं पो जेवढं पुरण बसन तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. तर मी एकदम जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त बारीक पण नाही अशा पद्धतीनं करते. आणि इथं तुम्हाला दिसत असेल मी खूप फास्ट करते, तर फास्ट अजिबात करायचं नाही आहे, एकदम हलक्या हाताने हे करायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जास्त फास्ट केलं की ते फुटण्याची शक्यता असते. तर मी इथं व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी इथं फास्ट केलेला आहे. तर तुम्ही जास्त फास्ट करायचं नाही, म्हणजे हळू लाटायच्या चपात्या पोळ्या. तर सगळ्यांना येतच असेल पण अशी पद्धत मी सांगते, तर अशी पद्धत आहे. तर बघू शकता तुम्ही.
आणि नेहमीप्रमाणेच एका हाताने फोन धरायचा, एका हाताने शूट काढ करायचं आणि खूप अवघड होतं की शूट घेत घेत काम करत करत व्हिडिओ घ्यायचा, शूट घ्यायचा. तर असं शा असं मग बघू शकता तुम्ही एकदम मस्त पोळी आपली इथं तयार झाली होती पुरणाची. आणि तेल तूप तुम्हाला जे लावायचं ते शक्यतो काही लोक तूपच वापरतात, पण मी आमच्या घरात तुपाचा जास्त वापर होत नाही, मग मी पोळीच बनवत असते. तर बघू शकता किती छान पोळी आलेली, अजिबात कुठंच फुटलेली नाही आहे आणि एकदम मस्त परफेक्ट अशी फुगलेली आहेत आणि एकदम काठोकाठ पुरण बसलेलं आहे, मस्त अशी तयार झालेली आहेत पोळी.
The moon shine bright the silver light.
तर बघू शकता इथं माझ्या सगळ्या पोळ्या करून झालेल्या आहे. तर त्यानंतर.